नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी बनवण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलार पंप या योजनेसाठी अर्ज केला आहे, त्या शेतकऱ्यांना खास महत्त्वाची सूचना. आपला अर्ज अप्रूव्ड झाला आहे व आपण कंपन्या निवडण्यासाठी प्रतीक्षेत आहात. आज या दोन कंपन्या व्हेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या आहेत. इलेक्ट्रा सोलार एनर्जी सिस्टम व रोटोमॅग मोटर्स या कंपन्या व्हेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या होत्या व लगेचच त्यांचा कोटाही संपला आहे. शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्या भागातील शेतकऱ्यांनी जर ह्या कंपन्या आधी निवडल्या असतील व त्यांचे सोलार पॅनल बसले असतील, तर त्याची चौकशी करूनच ह्या कंपन्या निवडा, अन्यथा कुठल्याही कंपन्या निवडू नका. पुढे चालून त्या कंपनीची सर्व्हिस, मटेरियलचा प्रॉब्लेम, मटेरियलची क्वालिटी इत्यादी गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत असते. त्यामुळे कंपनी निवडताना खूप विचारपूर्वक कंपनी निवडावी ही नम्र विनंती. आज ह्या दोन कंपन्या व्हेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या व तत्काळ त्यांचा कोटाही संपला. थोड्याच दिवसात पुढील दुसऱ्या कंपन्याही व्हेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. अशाच साऱ्या माहितीसाठी व बातम्यांसाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.